गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखान्यास National Federation of Cooperative Sugar Factories Limited, नवी दिल्ली यांच्याकडून युनिट नंबर एक पिंपळनेर येथील कारखान्यास सन दोन हजार तेवीस चोवीस गळीत हंगामातील विक्रमी ऊस गाळप उच्च साखर उतारा विभागात सहकार क्षेत्रातील प्रथम क्रमांकाचा पुरस्कार जाहीर झाला असल्याची माहिती संस्थापक चेअरमन माजी आमदार बबनराव शिंदे यांनी दिली आहे. अधिक माहिती देताना आमदार शिंदे म्हणाले की National Federation of Cooperative Sugar Factories Limited, नवी दिल्ली या संस्थेमार्फत दरवर्षी देशातील सहकारी साखर कारखान्याचे मूल्यांकन करण्यात येतं. त्या आधारे ऊस उत्पादकता, तांत्रिक गुणवत्ता, वित्तीय व्यवस्थापन, अधिकतम साखर उतारा, सर्वात जास्त साखर निर्यात अशा विविध क्षेत्रात दैदिप्यमान कामगिरी करणाऱ्या सहकारी साखर कारखान्याचे काटेकोर मूल्यमापन केलं जातं. त्या आधारे केंद्रीय मुख्य संचालक साखर यांच्या अध्यक्षतेखाली समितीद्वारे वर्ष दोन हजार तेवीस चोवीस साठीचे पुरस्कारासाठी कारखान्याची निवड करण्यात आली. यामध्ये विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखाना लिमिटेड युनिट नंबर एक पिंपळनेर या कारखान्याची सन दोन हजार तेवीस चोवीस गळीत हंगामातील विक्रमी ऊस गाळप या पुरस्कारासाठी निवड झालेली आहे. ऊस गळीत हंगाम दोन हजार तेवीस चोवीस मध्ये विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचे युनिट नंबर एक पिंपळनेर येथे अठरा लाख ब्याण्णव हजार नऊशे एकोणपन्नास मेट्रिक टन इतका विक्रमी ऊस गाळप झालेला आहे. यापूर्वी कारखान्यास उच्चांकी गाळपासाठी देश पातळीवरील सन दोन हजार चौदा पंधरा, दोन हजार सतरा अठरा व दोन हजार एकवीस बावीस, दोन हजार बावीस तेवीस या वर्षासाठी पुरस्कार प्राप्त झालेले आहेत. कारखान्यात जाहीर झालेल्या पुरस्काराबद्दल संस्थेचे चेअरमन माजी आमदार बबनराव शिंदे यांनी या सर्व संचालक मंडळ, सभासद, ऊस पुरवठादार, तोडणी मजूर, कार्यकारी संचालक S N Digraje, general manager S R Yadav व खाते प्रमुख अधिकारी व कर्मचारी यांचे अभिनंदन केलं. सदर पुरस्काराचे वितरण लवकरच दिल्ली येथे मान्यवरांच्या शुभहस्ते होणार आहे. कारखान्याचे संस्थापक चेअरमन आमदार बबनराव शिंदे यांचे मार्गदर्शनाखाली युनिट नंबर एक पिंपळनेर व युनिट नंबर दोन करकंब या कारखान्याची यशस्वी वाटचाल सुरू असल्याची माहिती व्हाईस चेअरमन वामनराव उबाळे यांनी दिली आहे.